नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उद्या पाडवा आहे, तर त्याची तयारी मी आताच करते, कारण उद्या मिस्टरांना सुट्टी नाही भेटलेली त्याच्यासाठी. तर रात्री डाळ शिजत घालून म्हणजे पुरण करून ठेवते, म्हणजे पहाटे मला एकदम सोपं सोपं जाईल करायला. त्यासाठी मग मी आधी पुरण लावून घेते आणि पुरण बारीक करून ठेवते, म्हणजे कसं सकाळी पहाटे उठल्यानंतर मग जास्त काही गडबड होणार नाही. आणि पूजा पण 7 वाजेपर्यंतच वाटतं, 7:30 काहीतरी आहे, 7:20पर्यंत वाटतं. तर तोपर्यंत सगळं आवरलं पाहिजे आणि मिस्टरांची ड्युटी असल्यामुळे त्यांना पण ड्युटीला जावं लागेल. तर त्यासाठी म्हटलं आज आधी पुरण करून घेऊ रात्री आणि मग सोपं सोपं कामं राहून देऊ. तर चला मग आता मी आधी ना डाळ लावून घेते. तर इथे मी डाळ घेतलेली एक ग्लास, आम्ही दोघंच असल्यामुळे मग थोडीशी डाळ टाकणार आहे आता मी. तर धुते स्वच्छ आणि मग कुकरला लावते. तर आहे ना इथं आता माझी डाळ वगैरे शिजून झाली होती आणि मग मी पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेतली आणि आपलं सारासाठी थोडंसं पाणी वगैरे काढून घेतलं डाळीचं. तर इथे अशा प्रकारे थोडंसं डाळीचं पाणी काढून घेतलं आणि बाकीचं राहिलेलं टाकून दिलं. आणि नंतर मग डाळ शिजलेली मी बारीक केली, म्हणजे आधी कुकरमध्ये थोडासा गूळ वगैरे इलायची वगैरे टाकून ती डाळ शिजून घेतली. आणि आता इथे माझं झालं होतं डाळीचं काढून आणि नंतर पाणी वगैरे काढलं, मग गॅसवरती ठेवलं. बघू शकता तुम्ही आता डाळ किती छान शिजलेली आहे. आणि आता ती मी ना व्यवस्थित शिजवून घेणार आहे गूळ आणि वेलायची जायफळ वगैरे टाकून. तर इथे मी गूळ कट करून घेत होते. मला पुरण खूप आधीच लावायचं होतं, पण झालं असं की मला ॲब्रो पण करायला जायचं होतं आणि भार्गवचे पप्पा आले होते 6 वाजता. तर मग त्याच्या पप्पांना मी भार्गवला सांभाळायला लावलं थोडंसं आणि मग नंतर ॲब्रो करायला गेले. तर मला तिकडं थोडासा टाईम लागला. भार्गव पण थोडासा चिडचिडच करत होता, पण तरी पण मग म्हटलं चला जाऊन येऊ आपण पटकन. मग जाऊन आले आणि मग भार्गवला झोपी लावलं तिथून आल्यानंतर खाऊ वगैरे घातल्यानंतर. तर आता इथे माझं पुरण शिजून वगैरे झालं होतं सगळं. तर जोपर्यंत पुरण शिजत होतं तोपर्यंत मी सारभाताची हे साराची मसाल्याची तयारी करून ठेवली. आणि आता इथे माझं पुरण पण बारीक करून झालं होतं. तसंच मग मी चाळणी पण लगेच स्वच्छ करून ठेवली, कारण चाळणीनंतर खूप कडक होते म्हणून. त्यामुळे मग आता मी चाळणी वगैरे धुवून झाली होती इथे. आणि आता कुकर टाकला होता धुवायला, म्हणजे पाणी टाकून ठेवलं होतं. तर बघू शकता आता तुम्ही पुरण किती छान झालेलं आहे माझं. तर अशा पद्धतीने मी रात्रीची थोडी तयारी करून ठेवली होती. तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे मी का तयारी करते. मिस्टरांच्या ड्युटीमुळे मग असं ॲडजस्ट करावं लागतं थोडं थोडं आधीच. आणि छोटं बाळ आहे त्यामुळे मग त्याला सांभाळून एवढं पुरणपोळीचा स्वयंपाक सकाळी लगेच होणार नाही.
तर आता पुरण झाले बारीक करून, बघू शकता तुम्ही. तर थोडंसं थंड होऊन देते, मग फ्रीजमध्ये ठेवते. आणि इकडे मी मसाला काढून घेतला आहे, खोबरं, लसूण आणि कांदा तुम्ही बघितला असेल. तर कांदा खोबरं आता मी भाजून घेते पहिले आणि मग अद्रक बारीक करेल, अद्रक लसूण आणि सगळं एकत्र बारीक करून घेईन आता. तर मग तोपर्यंत पहिले मी मसाले भाजून घेते.
तर आता इथे माझं सुरू झालं होतं मसाला भाजणं, म्हणजे खोबरं वगैरे भाजून घेणं आणि कांदा पण म्हणजे भाजायला टाकला होता गॅसवरती, तर तो भाजला होता आणि ते तेलामध्ये थोडंसं परतून वगैरे घेतला आणि खोबरं पण तेलामध्ये लालसर थोडं ब्राऊन कलरचं भाजून घेतलं. तर आपण मसाले तेलामध्ये ज्यावेळेस परतवतो त्यावेळेस खूप छान चव येते मसाल्याची आपल्या सारासाठी. तर तुम्ही बघू शकता आता इथं झाला आहे माझा मसाला तयार.
तर मसाला ह्या बघा, मसाला तयार करून ठेवला. आता हे भांडं असंच मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि हे पण थोडं थंड झालं आता पुरण, तर पुरण पण ठेवून देते आता फ्रीजमध्ये. तर झालं आता हे दोन्हीचं काम. तर आता उद्या सकाळी भजीचं पीठ वगैरे काल मी सकाळी सकाळी लवकर ते आवरून घेईन. तर आता हे दोन्ही तर झालेले. तर जे मेन होतं ते मेन गोष्ट मी करून घेतली पटकन इथे.
तर आता इथे माझं सगळं झालं होतं, म्हणजे पुरण बारीक वगैरे करून ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि मसाला पण फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. तर बाकी राहिलं होतं फक्त किचन आणि भार्गव झोपलेला होता, तर म्हटलं पटकन किचन वगैरे पुसून घेऊ आणि मग पटकन आवरून झोपायला बरं होतं, कारण खूप उशीर झाला होता मला पुरण करता करता. त्यामुळे मग म्हटलं पटकन आता किचन वगैरे स्वच्छ करू आणि मग भार्गवचं पण असतं मध्ये मध्ये उठणं, त्याला खाऊ घालणं.
कंटिन्यू करते, कारण पुरण आणि कटाच्या आमटीचा मसाला मी आता करून ठेवलेला आहे. तर आता ते झालेलं आहे माझं मेन जे काम होतं, कारण यांना आता उद्या सुट्टी नाही तर त्यांचा पण डबा द्यावा लागेल. तर म्हणजे डबा नाही द्यावा लागणार, पण जेवण वगैरे करून जातील, तर मग लवकर व्हायला पाहिजे 9च्या आत. म्हणून मग मी स्वयंपाक करणार. सकाळी 4 वाजता उठणार आहे, 4ला उठेल किंवा 5 वाजता उठून जाईल आणि मग बाकीचं काम आवरून घेईन.
तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आता वाजलेले आहे 5 आणि मी 4:30 वाजता उठले होते. तर पाणी वगैरे तापले, आता आंघोळ करून घेते पटकन आणि मग स्वयंपाकाला लागून जाते. तर तुम्हाला दाखवते इकडे घड्याळात किती वाजले. तर बघू शकता इथे 5 वाजले आणि 4:30ला उठून गेले. तर अजून पाणी वगैरे तापले, तर आता पटकन आंघोळ करून घेईन आणि मग बाकीच्या कामाला लागून जाईन. तर चला मग फास्टमध्ये मी आता फ्रेश होऊन येते. आंघोळ झाली आहे आणि मी इकडे पुरण वगैरे काढून ठेवलं आहे. इकडं पुरण काढून ठेवलं आणि इकडे भज्याचं पीठ वगैरे तयार करून ठेवलं, बघू शकता तुम्ही. आणि
तर आता इथे मी आंघोळ झाल्यानंतर मस्तपैकी तांब्या धुवून ठेवला होता पितांबरी लावून आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक वगैरे काढलं होतं. आणि ते झाल्यानंतर मग मी बाकीच्या कामाला लागले.
जे देवाचा तांब्या असतो त्याला स्वस्तिक वगैरे काढायचं असतं, तर ते पण तांब्या स्वच्छ करून पितांबरीने कसं स्वस्तिक करून ठेवला आहे तयार. तर हे दोन कामं झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती साडी आपल्याला पाहिजे असती याच्यासाठी, गुढीसाठी, तर ती साडीची पण तयारी मी करून ठेवली आहे, व्यवस्थित मिऱ्या वगैरे घालून ठेवल्या. तर आता पटकन मी स्वयंपाकाला लागते, कारण 5:15 झाले, पटपट आवरलं पाहिजे त्याच्यामुळं. तर आधी आता मी बघते मला काय करायचं, कटाची आमटी करायची की भजे. ते भजे तर शेवटीच करीन म्हणा, कारण गरम गरम आणि पुरणपोळ्या. तर चला मग पटकन लागून घेते आता.
तर आता फायनली इथं माझं झालं होतं सुरू काम आणि सकाळी सकाळी मी 4:30च्या दरम्यान उठले होते, आधी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता मी इथे पहिले घेतलेलं आहे पुरणपोळीचं पीठ मळण्यासाठी. तर मला पहिले सुचत नव्हतं आधी मी काय करू, सार करू की पीठ मळून ठेवू की भजे करू की, म्हणजे एकदमच गडबड होऊन गेली. पण मग मी नंतर थोडंसं शांत विचार केला, म्हणलं आधी आपण पीठ मळून ठेवू, त्यानंतर कटाची आमटी करू आणि मग पोळ्या करू, मग बाकीचं करू. तर मग नंतर इथे आता माझं पीठ वगैरे मळून झालं होतं आणि मी ते साईडला ठेवून दिलं आणि मग कढई ठेवून दिली आपली गॅसवरती आणि मस्तपैकी कटाची आमटी केली. आणि कटाच्या आमटीचा सुगंध तेवढा भारी येत होता मस्त. आणि मग कटाची आमटी झाल्यानंतर मग मी पोळ्या वगैरे केलं. तर आता इथे माझी चालू होती कटाची आमटी करणं. तर कटाची आमटी ही डाळीच्या पाण्यानेच खरंच चांगली लागते, तर त्यासाठी आपण डाळीचं पाणी ठेवत असतो. तर मी पण ठेवलं होतं डाळीचं पाणी आणि मग नंतर ते डाळीचं पाणी पण त्यामध्ये टाकलं. तर एवढी छान टेस्ट झाली होती ना कटाच्या आमटीची. तर आता इथे माझं सार तयार झालेला होता, म्हणजे तयार म्हणजे सगळं झालं होतं आणि मी दुसऱ्या गॅसवर ठेवलं होतं. तर म्हटलं उकळी आल्यानंतर मग बंद करू. तर आता इथे मी मस्त पीठ मऊ करून घेतलं आणि मग नंतर तूप घेतलं. तर आपण काय एवढ्या पोळ्यांमध्ये परफेक्ट नाही, जसं सासूबाई किंवा माझी मम्मी परफेक्ट आहे तेवढं मी तर काय परफेक्ट नाही आहे, कारण मी दरवेळेस पुरणपोळी करत नाही जास्त करून. तर कसं सासरे असल्यावर आई जास्त करून पुरणपोळी करत असतात, त्यामुळे मला एवढं टेन्शन नसतं. तर इथे मला असं टेन्शन आलं होतं, आता उद्या सकाळी लवकर उठावं लागेल आपल्याला, पुरणपोळी जमते नाही जमते. कधी कधी काय होतं, पुरण एकदम बाहेर होऊन जातं पोळीतून आणि मग टेन्शन येतं, बाबा आता पुरणपोळी कशी होईल, फुटते म्हणजे पुरण जास्त झाल्यानंतर. तर मग मी काय केलं, आधी माझ्या सासूबाईंच्या पद्धतीने करून बघितली पोळी, तर ती झाली चांगली, पण थोडंसं काहीतरी पुरण बाहेर आलंच. आणि मग नंतर म्हटलं चला आता मम्मीच्या पद्धतीने आपण करून बघू. तर ही पुरणपोळी मी माझ्या सासूबाईंच्या पद्धतीने केली आणि दुसरी पुरणपोळी मी मम्मीच्या पद्धतीने करून बघितली. तर मम्मीच्या पद्धतीने केलेली त्यातून जास्तच पुरण बाहेर आलं आणि पोळी फुटली होती. मग नंतर पुन्हा आईंच्याच पद्धतीने केल्या. आणि आता इथे माझं पुरणपोळी झाली होती आणि नंतर मग मी भजे वगैरे तळायला घेतलं. तर तेल गरम झालं होतं आणि मग मी कुरडई वगैरे तळून घेतल्या तेलामध्ये आणि त्यानंतर भजे काढले, भजे पापड. <clears throat> तर कुरडई झाल्यानंतर पापड केला आणि मग भजे केले. तर अशा पद्धतीने माझे सगळे कामं चालू होते आणि मला खूप हळू पण करावं लागत होतं, कारण भारगं उठायची भीती होती. कारण कसं आवाज झाला की बाळ लगेच उठल्या जातं, त्यामुळे मग जास्त करून मी आवाज करत नाही, हळूहळू सगळे कामं करते. तर भजी पण खूप छान झाले होते आणि ते 6 वाजले असतील बहुतेक, 6 सव्वा 6 असे झाले असणार आहे. आणि त्यावेळेत माझं भजन चालू होतं आणि भजे झाल्यानंतर मग मी भात लावला थोडासा. तर आता इथे मी भात ठेवून दिला आणि मग बाकीच्या कामाला लागून गेले. तर तुम्ही ते बघू शकता माझ्या पुरणपोळ्या मस्त अशा पुरणपोळ्या झाल्या होत्या आणि भजे आणि कुरडया पापड मस्त झाले होते आणि कटाची आमटी तुम्ही बघू शकता खूप टेस्टी झाली होती. आणि इकडे भात शिजत होता, भात झाल्यानंतर बंद करणार होता आणि पाणी ठेवलं होतं तापवायला.
6 वाजता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी बाहेरचं बघते, अंगण वगैरे झाडते आणि रांगोळी वगैरे काढते. तर चला मग पटकन आवरून घेते, आता थोडासा वेळ बाकी आहे गुढी उभारण्यासाठी.
तर आता इथे आधी मी तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग मी मंदिरामध्ये पण जाणार होते, कारण कसं महादेवाच्या मंदिरात जातेच मी असं सण वगैरे असल्या. इतर वेळेस तर आपल्याला जमत नाही छोटं बाळ असल्यामुळे, पण तरी घरची पूजा वगैरे मी रोज करत असते. पण मंदिरात जाणं एवढं शक्य होत नाही, तर काय काम असन म्हणजे नाही का सण वगैरे असन तर त्यावेळेस जात असते मी.
नऊला ड्युटी ना.
तर हे बनवलं आहे पंचामृत आणि हे बाकीचं साहित्य घेतलं आहे, कापूर वगैरे आणि फुलं आणि देवाचा नैवेद्य. तर इथं जवळ मंदिर आहे महादेवाचं, तर मी पटकन जाऊन येते.
आता माझी घरची देवपूजा झाली, आता मी ना महादेवाच्या मंदिरात जाऊन येते. अशीच जाणार काय मेकअप वगैरे करणार नाही, कारण घरी आल्यावर मला रांगोळी वगैरे काढायची आहे. तर आधी देवपूजा करून येते तिकडे जाऊन मंदिरात आणि मग आल्यावर बाकीचं आवरेल. तर पुरणपोळी वगैरे सगळं झालेलं आहे, तुम्हाला दाखवलंच आहे मी. तर चला मग आधी देवपूजा करून येते.
ओ काय दम देते काय मम्माला दम देतो? ओय ऐ आ आ आ आशा आज छकाली छकाली नाव केली बालानी, छकाली छकाली नाव केली हे की नाही?
आता आंघोळ झाली, त्याचं आवरते आता पटकन आणि तोपर्यंत मिस्टर गुढीची तयारी करताय तिकडे.
तर अशा पद्धतीने मस्तपैकी गुढी तयार झालेली आहे आमची. साडी वगैरे घातली आणि लिंबाचा पाला वगैरे डगळा लावावा लागतो तर ते लावलं आणि फुलांचा हार मी घरीच तयार केला होता.
तर अशी रेडी झाले, मस्त अशी साडी घातली आहे ग्रीन कलरची, म्हणजे थोडी मोरपंखी आहे आणि थोडी हिरवट आहे, असं वेगळाच कलर आहे.
तर तुम्ही बघू शकता आता मी अशी रेडी झालेली आहे इथे.
तर मस्त अशी साडी घातली आहे आणि सिम्पल रेडी झाले आणि आता पूजा करायची. गुढी उभारली आहे आम्ही, तर गुढी पण दाखवते तुम्हाला. भार्गव बघा, भार्गव पण रेडी झालाय आणि वाकरमध्ये खेळतोय तो. आणि पसारा बघा किती केला वाकरचा. अशी मस्त गुढी उभारली आणि साडी घातली गुढी.
तर आता दाखवायचा होता गुढीला नैवेद्य, तर त्यासाठी मी केली तयारी आता नैवेद्याची. तर पाणी घेत होते आणि बाकीचं ताट रेडी झालं होतं. ते गूळ आणि जे लिंबाच्या पालाचे फुलं असतात ते पण घेतले होते मी. आणि आता पूजा करण्यासाठी मी चालले होते बाहेर. मस्त असं रेडी केलं सगळं ताट वगैरे.
आज लय जबरदस्त वारं सुटलंय.
तर आम्ही दोघांनी पण केली होती पूजा, पण ते पण म्हणजे नैवेद्य त्याच्या आधी करावं लागते थोडी पूजा, तर त्यांनी करून घेतली आणि मग नंतर मी पण केली पूजा. तर सकाळी थोडासा मुहूर्ताचा टाईम लवकर होता, त्यामुळे मग लवकर गुढी उभारणं होतं आपल्यासाठी, त्यामुळे मग लवकर उभारून घेतली गुढी आम्ही.
हम्म.
उभं राहशील.
जे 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 करते म्हणा, जे जे.
झाला माझा स्वयंपाक. इकडं मस्त पुरणपोळी आणि तूप टाकलंय त्यावरती आणि गुळवणी माहीत असेल तुम्हाला तर ते टाकले. आणि इकडं कटाची आमटी म्हणजे सार, भात आणि कुरडई पापड आणि बस इतकं झालं आता माझा स्वयंपाक फायनली. आता मी मिस्टरांना जेवायला दिलं आणि तिकडं पाणी भरताय माठामध्ये. आणि माझा सगळा आता पसारा म्हणजे थोडासाच आहे, एवढा काय नाही, बाकीचा पसारा आवरायचा राहिलाय. आता हे जेवायला बसतील, मिस्टर जेवायला बसतील आणि मी पण बसून घेईन. आता भार्गवला पण झोपी लावून दिले मिस्टरांनी, त्याचं पण खाऊ पिऊ घालून झालं, सेरलॅक खाल्लं त्याने, सेरलॅक खाऊ घातलं त्याला. इकडे बघा इथं झोपलाय तो. आणि आता मिस्टर जेवायला बसले की मग मी तोपर्यंत बाकीचं आवरून घेते आणि मग मी जेवायला बसून वाटलंच तर असं करू आता, कारण पसारा पण खूप पडला आहे आवरायचा. तर अशा पद्धतीने आम्ही गुढीपाडवा सेलिब्रेट केला. आमचे पहिला गुढीपाडवा होता या घरातला, नवीन घरात राहायला आल्यापासून आमचा पहिला सण होता इथे गुढीपाडवा, तर तो आम्ही मस्त सेलिब्रेट केलेला आहे. आणि आता 9:30 वाजलेला आहे, तुम्ही इकडे बघू शकता. तर 9:30 वाजता सगळं माझं झालंय आता नैवेद्य वगैरे सगळं दाखवून. तर हा व्लॉग मी आता इथेच एंड करते. तर भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.